नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला शेवंतीचे रोपं बघायचे की जे मी कटिंग लावल्या होत्या स्वतः. तर मागे पण याचा एक व्हिडिओ केलेला होता, मी खतं दिलेले होते वर्मी कंपोस्ट. तर तेव्हा तर त्याची काही एवढी वाढ नव्हती, पण मग त्यानंतरचा बघा रिझल्ट. तर फायनली कळ्या यायला लागल्या, फुलं यायला लागले बघा, हे बघा. तर किती छान कलर आहे त्याचा. तर या तीन मी बऱ्याच कटिंगा लावलेल्या होत्या, त्यापैकी या तीन चांगल्या लागल्या आहेत. तर ही बघा, ही एक पिवळ्या कलरची वाटते ही. तर ही अशी उंच वाढली, हिला जास्त असं फांद्याने आलं आहे. आणि हिलाच हिची चांगली पिंचिंग केली होती ना, तर हिला भरपूर प्रमाणात फांद्या आल्या आहे बघा. आणि जेवढ्या फांद्या आहेत तेवढे फुलं आलेले आहेत. आणि ही एक आहे माझी स्वतःचं जुनं झाड होतं एक शेवंतीचं, तर ती पूर्ण खराब झालं ते झाड. तर त्याची एकच फांदी वाचली आहे. दोन लावल्या होत्या मी, त्याच्यापैकी एकच लागली ती. तर ते पण छान फुलं आहेत बघा. तर लावायच्या वेळेस आहे ना थोडी जाडच काडी घ्यायची तरच ते लागतात. आणि जर अशी बारीक काडी राहिली ना मग ते नाही लागत, खराब होऊन जातात त्या. तर ही बघा, याची बी पानं अशी पिवळे पडलेले आहेत. जास्त उन्हामध्ये ठेवल्यावर मग असं होतं त्याला, खूपच ऊन पण नाही पाहिजे. तर मग म्हटलं स्वतः लावलेले झाडं, स्वतः कटिंग लावलेली, तर ते मला तुम्हाला दाखवायचं होतं, शेअर करायचं होतं की मी स्वतः यावर्षी ट्राय केले होते कटिंगने, तर मग त्याला फायनली फुलं आले. तर तुम्ही पण लावले असतील तर मग मला कमेंट करून नक्की सांगू शकता. तर याचे पण हे पिवळा कलर आहे वाटतं हा, पण अजून फुलं नाही आले त्याला, कळ्याच आहेत. तर मग फुलं आल्यावर मी शॉर्टमध्ये टाकेल. आणि ही रेड कलरची आहे, तर फुलं आल्यावर मी शॉर्टमध्ये व्हिडिओ करेल. तर मैत्रिणींनो, तर हे बघा मुद्दामून मी हे ठेवलं आहे कोरडं. तर मैत्रिणींनो हे बघा, माती पूर्ण अशी उकरून टाकायची थोड्या थोड्या दिवसांनी, आणि जास्त खूप काही पाणी पण नाही टाकायचं आणि खूप काही कोरडं पण नाही राहू द्यायचं. तर मग जास्त पण असं कळ्या येत राहिल्या ना, मग कोरडं जर माती राहिली तर मग ते पण असं सुकून जातं ते. त्याला रोजच पाणी तर रेग्युलर टाकायचं, पण खाली पाणी ड्रेनेज होईल असं टाका, म्हणजे पाणी टाकल्यावर ते पाणी खाली गेलंच पाहिजे, थांबलं नाही पाहिजे तिथे. तर मग चांगली वाढ होते झाडांची, मुळ्यांची वाढ चांगली होत राहते.
मुळ्यांवरच झाडाचं हे राहतं. मुळ्या चांगल्या राहिल्या तर मग झाड पण चांगलं वाढत राहतं, त्याची चांगली वाढ होत राहते. वेळोवेळी मग त्याला पाणी खत दिल्यावर मग त्याची वाढ चांगली होते. तर मग मध्ये मध्ये अशी कडक माती झाली ना तर ती अशी उकरून काढायची. तर याला मी रे रेग्युलर पाणी टाकते आता रोज. कळ्या येत राहिल्या तेव्हा मग तुम्ही याचं पाणी टाकायचं, केळाच्या सालीचं पाणी, संत्रीच्या सालीचं पाणी, बटाट्याच्या सालीचं पाणी. तर मग त्याच्यामध्ये कसं पोटॅशियमचं प्रमाण चांगलं असतं ना, तर मग भरपूर प्रमाणात कळ्या येतात. तर मग सध्या तेच लिक्विड देते मी. आणि मागे मी कांद्याच्या सालीचं लिक्विड दिलं होतं ना, त्याचा पण व्हिडिओ केलेला आहे, चॅनलवर बघू शकता. तर याची म्हणजे हे ही शेवंती थोडी वेगळी आहे. याला तर मागच्या वर्षी मी लावलेलं होतं ना, तर पूर्ण जास्त उन्हात नव्हतं ठेवलेलं, तर त्याला डायरेक्ट व्हाईट फुलं आलेले होते या शेवंतीला, म्हणजे हा कलरच आला नव्हता त्याला. आणि जेव्हा मी नर्सरीमधून आणलं होतं ना झाड, तेव्हा हाच कलर होता त्याला. आणि नंतर मग मागच्या वर्षी त्याला हा कलर नाही आला, त्याला असं व्हाईट फुलं आले होते. पण ह्या वर्षी मी कटिंग लावली तर मग बरोबर तोच कलर आला. तर मग तुम्ही पण असं दरवर्षी आपले लावू शकता, तसं करत राहायचं ट्राय. तर मग लागले तर लागले. आणि तो सीजनल प्लांट आहे तो, जास्त दिवस काय असं म्हणजे त्याची काळजी घेतली, केअर केली तर मग ते राहतं. म्हटलं यावर्षी फुलं येता का काय मला वाटत नव्हतं, पण मग आले, कळ्या आल्या. तर मग दहा दहा दिवसांनी मी लिक्विड खत देत राहते आणि मागे वर्मी कंपोस्ट दिलेलं होतं. तर मग पाणी रोज टाकायचं. तर मग भरपूर प्रमाणात चांगली वाढ झालेली. आता मार्चपर्यंत फुलं येतील त्याला. मग त्यानंतर मग फुलं आल्यानंतर मग शेव करायची मध्ये, म्हणजे सांभाळून ठेवायची ती शेवंतीचे झाडं. जास्त उन्हात काही ठेवायचे नाही ते. पावसाळ्यात पण ते पा पावसाचं पाणी त्याला नाही लागू द्यायचं. मग ते कमी उन्हात शेडमध्ये ठेवून द्यायची शेवंती आणि फक्त मग पाणीच टाकत राहायचं. परत मग तुम्ही जून जुलैमध्ये परत कटिंग लावू शकता. आता तर ह्या आता सध्या कटिंग लावून नाही लागणार ती. आणि आता पिंची पिंचिंग करून पण काही फायदा नाही. आता जेवढ्या कळ्या येत असतील तेवढेच फुलं येतील. तर तुमच्याकडे जर असतील मग शेवंतीचे, तुम्ही बी असं लावू शकता. मग तुम्ही लावले का नाही ते पण तुम्ही कमेंट करू शकता. तर मग बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.